लोकसभा विधानसभा म्हणजे प्रत्येक नेत्याला स्वतःला सिद्ध करण्याचा एक चान्स. फोडाफोडीमुळे भाजपचे अनेक निष्ठावंत बंडखोरी करतील आणि तेच मासे पवारांच्या गळाला लागतील. हे सात बडे चेहरे येत्या काळात पवार फोडतील, नाहीतर ते स्वतः पवारांना निवडतील. शिंदे, भाजप, अजित पवार तिघांना पवार येत्या काळात पॉलिटिकल गेम दाखवतील. पवारांचा मास्टर स्ट्रोक नेमकं घडलंय का? गेल्या अनेक दिवसांपासून भाजपचे बरेचसे बडे चेहरे अस्वस्थ आहेत. निष्ठावंतांना डावलल्याची भावना भाजपच्या अनेक बड्या नेत्यांमध्ये. आता लोकसभा आणि विधानसभेचा सगळा चिखल होणार आहे. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजपा सगळ्यांचे स्टँडिंग खासदार, आमदार आणि काहीसे कमी मतांनी पडलेले उमेदवार, सगळ्यांनाच लोकसभा आणि विधानसभेला चान्स हवाय. आणि आता कुणीही नरमाईची भूमिका घेणार नाही. सत्तेच्या मलिद्यासाठी जर सगळे एकत्र येऊ शकतात तर मग हे विद्यमान आमदार, खासदार किंवा इच्छुक उमेदवार मागे का राहतील? त्यामुळे सात असे बडे चेहरे जे येत्या काळात शरद पवार फोडतील अशी चर्चा सुरू आहे. पहिला मतदारसंघ माढा. रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच महायुतीकडून लोकसभेचे उमेदवार असतील असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातील वादात मध्यस्थी करून सर्वांनी रणजितसिंह पाटलांना ताकद देण्याची सूचना केल्याचं कळतंय. पण अशावेळी धैर्यशील मोहिते पाटील ऐकतील असं दिसत नाही. आधीच माढा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आणि एक टर्म तो भाजपाला मिळालाय. त्यामुळे हातातून गेलेला माढा परत मिळवण्यासाठी शरद पवार हे धैर्यशील मोहिते पाटलांना फोडतील अशी बाजू समोर येते. आता येऊयात दुसरा मतदारसंघ म्हणजे बीड. बीडमधील माहिती मेळाव्यामध्ये ही माहिती समोर आली आहे की धनंजय मुंडे यांना बीड लोकसभेच्या जागेसाठी खासदार प्रीतम मुंडे यांना हाच आश्वासक चेहरा आहे असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय आणि त्यांचाच उल्लेख करत बऱ्याचशा घडामोडी घडल्यात. पुढे जाऊन प्रीतम मुंडे ह्या महायुतीकडून लोकसभेच्या उमेदवार असतील असं म्हटलं जातंय. तर मग अशावेळी पंकजा मुंडे यांचं राजकीय भवितव्याचं काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मग पंकजा मुंडे यांना किंवा प्रीतम मुंडे यांना दोघीपैकी एकीला लोकसभेची उमेदवारी दिली जाईल किंवा मग प्रीतम मुंडेला बाजूला करून पंकजा मुंडे यांना लोकसभेसाठी उतरवलं जाईल अशी चर्चा सुरू झाली. मग अशावेळी आता धनंजय मुंडे यांच्यासाठी जर परळी सोडायचीच जर ठरली तर मग प्रीतम मुंडे यांचं काय किंवा पंकजा मुंडे यांचं काय? त्यामुळे पंकजा मुंडे यांचा पंख छाटण्याचा प्रयत्न यावेळी सुद्धा भाजपकडून केला जाईल. मग हीच बाब हेरून आता राष्ट्रवादीचा मतदार जो आहे तो परळीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. धनंजय मुंडे यांनी बंडखोरी केली आहे. मग अशामध्ये धनंजय मुंडेंचे मतदार जे आहेत ते शरद पवारांनी ठरवले तर ते आपल्याकडे वळवू शकतात आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन पंकजा मुंडे यांना राष्ट्रवादीकडून म्हणजेच शरद पवारांकडून ऑफर दिली जाऊ शकते आणि अशावेळी या शरद पवारांना निवडू शकतात. आता पुढचा मतदारसंघ म्हणजे सातारा. सातारा लोकसभेसाठी शिंदे गटाकडून पुरुषोत्तम जाधव आणि अजितदादा गटाकडून नितीन काका पाटील हे दोघेही इच्छुक आहेत. पण त्या ठिकाणी उमेदवारी ही राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेल्या उदयनराजे भोसले यांना दिली जाईल अशी शक्यता आहे. आता त्या जागेच्या बदल्यात पुरुषोत्तम जाधव आणि नितीन काका पाटील यांना उदा विधानसभेची उमेदवारी दिली जाईल असं सांगून त्यांना आपल्या फेवरमध्ये करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. पण हे दोघे त्यासाठी तयार होतील का की बंडाचा विचार करतात यावरच पुढचं गणित अवलंबून आहे. नेमकी हीच नस ओळखून शरद पवार ऐनवेळी जाधव किंवा नितीन काकांचं मन वळवण्याचा प्रयत्न करू शकतात असं बोललं जातं. त्यासोबतच शिवेंद्रसिंह राजे हे सुद्धा पुन्हा राष्ट्रवादीत घरवापसी करू शकतात अशा चर्चा सुद्धा समोर येत आहे. आता येऊयात अमरावती लोकसभा मतदारसंघाकडे. इथे शिवसेनेचे आनंदराव अडसूळ आहेत, नवनीत राणा आहेत आणि नवनीत राणा या स्टँडिंग खासदार आहेत. महायुतीकडून राणा यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात येईल असंही सांगण्यात येत आहे. नवनीत राणांनी ठाकरेंच्या विरोधात केलेल्या कामगिरीचं बक्षीस म्हणून भाजप नवनीत राणांना उमेदवारी देईल हे जवळपास कन्फर्म आहे. मग अशा वेळी ठाकरेंनी हकालपट्टी केलेले आणि शिंदे गटाचे संभाव्य अमरावती लोकसभेचे उमेदवार असणाऱ्या आनंदराव अडसूळ यांचा पत्ता नवनीत राणा यांच्यामुळे कट होतोय. जर भाजप नवनीत राणा यांच्या उमेदवारीवर ठाम राहिलं तर आनंदराव अडसूळ यांची नाराजी दूर करण्यासाठी शरद पवार त्यांच्यावर डाव खेळू शकतात. पुढचं नाव येतं ते म्हणजे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं. या ठिकाणी भाजपचे खासदार आहेत सुजय विखे पाटील. सुजय विखे पाटीलच हे भाजपचे लोकसभेचे पुढचे उमेदवार असतील यावरती जवळपास शंभर टक्के शिक्कामोर्तब झालंय. याच मतदारसंघातून अजितदादा गटाचे आमदार निलेश लंके हे सुद्धा इच्छुक आहेत. निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके या लोकसभेची तयारी करतात. मग अशा वेळी लंके की विखे हा प्रश्न महायुतीसमोर असणार आहे. त्यातच आतली बातमी ही सुद्धा आहे की ऐन निवडणुकीच्या आधी निलेश लंके हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करतील. शरद पवार आणि निलेश लंके यांचं सख्य उभ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे आणि ते पवारांशी कधीही घरोबा करून पुन्हा लोकसभेच्या निवडणुकीत दिसतील. आता पुढे येऊयात ते म्हणजे कल्याणकडे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत श्रीकांत शिंदे. इथे भाजपचे आमदार गणपत गायकवाड आणि त्यांनी श्रीकांत शिंदे यांना विरोध किती मोठ्या प्रमाणावर केलाय हे दिसून येत आहे. श्रीकांत शिंदे यांची आणि गणपत गायकवाड यांची किती लागून आहे हे आत्ताच्या गोळीबार प्रकरणामध्ये सुद्धा दिसून आलंय. गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केला आणि नंतर त्यात त्यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचं नाव गोवलं, त्यांना गुंड म्हटलं. यावरूनच हे टोकाचं भांडण दिसून येतंय. मग अशा वेळी जर जेलमधून गणपत गायकवाड हे बाहेर आले तर ते भाजपात राहतात की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मग अशा वेळी गणपत गायकवाड हे भाजपला सोडून राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांना सुद्धा निवडू शकतात अशी ही एक बातमी समोर येते. अर्थ एकच, येत्या काळामध्ये भाजपचे दिग्गज नेते हे शरद पवार फोडतील अशी बातमी. याबाबत तुमची काय माहिती आहे कमेंट जरूर करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.